नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैना ही काजलवर ओरडते की काय गरज होती तुला ही चोरी करण्याची, का केली तू ही चोरी? तेव्हा कला पुढे येते आणि कला ही नैनाला म्हणते की नैनाताई, तू आपल्या काजूवर असा आरोपच कसा करू शकते आणि ती चोरी करू शकते यावर तुझा विश्वासच कसा बसू शकतो? तेव्हा कलाला सुद्धा नैनाचा खूप राग येतो. तेव्हा श्रीकांत काका लगेच रागाने म्हणतात की बाद झाले, तुमचा हा तमाशा बंद करा. आणि इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात की फक्त काजल खरे नाही तर पूर्ण खरे कुटुंबाला तुम्ही अटक करा, सगळे कुटुंब तर कुटुंब हे चोरच आहे. ते ऐकून कला, नैना आणि काजल, दिनकर आणि संगीता यांना तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा कला म्हणते की श्रीकांत सर, तुम्ही चुकता, माझ्या घरामध्ये कुणीही चोरी करू शकत नाही. मी मगासपासून तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते की तुमचा काहीतरी गैरसमज झाला, पण तुम्ही मगासपासून माझे काही ऐकून घ्यायला तयार नाही. तर सरोज लगेच म्हणते की काय बोलते अगं, येथे समोर धडधडीत पुरावे आहे आणि तू म्हणते की चोरी करणे शक्यच नाही. तुझ्यावर विश्वास ठेवायचा का आम्ही? तुम्ही बहिणी बहिणी जेव्हापासून आमच्या घरात आला तेव्हापासून आमच्या घरची शांतता संपली आणि आता तर ऑफिसमध्ये चोरी करण्याची मजलसुद्धा तुमची गेली. आणि सरोज इन्स्पेक्टर साहेबांना काजलला घेऊन जाण्यासाठी सांगते. तर इन्स्पेक्टर साहेब लेडी हवालदारला काजलच्या हातातील सर्व सामान घ्यायला सांगतात. तर काजल खूप रडत असते. संगीता रडतच म्हणते की अहो, माझी लेक चोरी नाही करू शकत, तिने ही चोरी नाही केलेली. आणि आबांपुढे हात जोडून ती रडत म्हणते की आबा, तुम्ही तरी आमच्यावर विश्वास ठेवा. तेव्हा दिनकर सुद्धा रडत आबांसमोर हात जोडतात आणि म्हणतात की खरंच आम्ही हातावर पोट भरणारे लोक आहोत, परंतु चोरी वगैरे नाही करू शकत. गरीब असलं तरीही चोरी नाही करू शकणार. तुम्ही प्लीज माझ्या पोरीला पकडू नका सर. तिला जर पकडले तर माझ्या घराची बेअब्रू होईल आणि माझ्या पोरीचे आयुष्य हे बर्बाद होईल. म्हणून दिनकर खूप रडत विनवण्या करू लागतो. तर इन्स्पेक्टर साहेब ऐकायला तयार नसतात. दिनकर आणि संगीताला म्हणतात की तुम्ही मागे व्हा, नाहीतर आपल्या ह्या गुन्हेगाराला पाठीशी घालण्याबद्दल तुम्हाला सुद्धा अटक होऊ शकते. आम्हाला आमचं काम करून द्या. तर काजल रडतच म्हणते की सर, खरंच मी काही केलेले नाही. तेव्हा कला रागाने सर्वांसमोर म्हणते की थांबा. तर लगेच सर्वजण थांबतात. तर कला ही अद्वैत समोर येते आणि अद्वैतला म्हणते की चांदेकर, अरे तू तरी सर्वांना समजव, ही चोरी काजल नाही करू शकत. हे बघ, आपल्यामध्ये कितीही वाद असले तरी सुद्धा तुम्हाला ओळखतो की मी उगाच तुला एखादी गोष्ट नाही सांगणार. जे चूक आहे ते चूक आणि जे बरोबर आहे ते बरोबरच, असेच मी तुला कायम सांगत आले. आणि जेव्हा चूक असते तर तेव्हा मी आपला आणि परका असं कधी भेदभाव सुद्धा करत नाही. मग आता मी तुला इतक्या विश्वासानं सांगते तर आता सुद्धा बोल. कला खूप रडत हे सर्व अद्वैतला म्हणत असते. अरे कायम तुला तर सगळ्या गोष्टी बोलायच्या असतात, मग आता तरी बोलणार तू? प्लीज तू इन्स्पेक्टर साहेबांना सांग की समजाव की काजल खरंच निर्दोष आहे. तेव्हा अद्वैत मात्र इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात की इन्स्पेक्टर साहेब, CCTV फुटेजमध्ये पूर्णपणे दिसते की काजलने ह्या दोन अंगठ्या घेतलेल्या आहेत आणि त्या अंगठ्या तिच्याच बॅगेमध्ये सापडल्या, त्यामुळे तुम्ही दोषीवर योग्य ती कारवाई करा. ते ऐकून कलाला सुद्धा खूप वाईट वाटते आणि संगीता दिनकर यांना सुद्धा. आणि इन्स्पेक्टर साहेब काजलला घेऊन जातात आणि पोलीस स्टेशनला घेऊन येतात. तर इन्स्पेक्टर साहेब रागाने काजलला ती टोपी काढण्यासाठी सांगतात. सर्वजण पोलीस स्टेशनला आलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब काजलला रागाने नाव विचारतात, तर काजल तिचे नाव सांगते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की नाव जसे तू पूर्ण सांगितले तशी चोरी का पूर्ण केली हे सांग आणि एकदम डिटेलमध्ये सांग, त्यामुळे तुझा सुद्धा त्रास वाचेल आणि माझा सुद्धा. काजल म्हणते की इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला खरंच सांगते की आयुष्यामध्ये मी कधीही चोरी केली नाही आणि इथून पुढे नाही सुद्धा करणार. आणि ती आपल्या स्वतःची शपथ घेते. काजल आपण हा शब्द म्हटल्यामुळे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की म्हणजे आपण तुमच्या बरोबर अजून सुद्धा काही लोक चोरी करण्यामध्ये सामील आहे वाटतं. तेव्हा काजल पुन्हा म्हणते की नाही साहेब, मी तुम्हाला आत्ताच सांगितले की आपण ही चोरी नाही केलेली, तुम्ही वेगळे असे का बोलतात? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तूच वेगळं बोलतेस, अंगठ्या तुझ्या बॅगमध्ये सापडल्या, मग त्यावरून स्पष्ट होते की ही चोरी तूच केली. मी जे प्रश्न तुला विचारतो त्या प्रश्नांची तू खरी खरी उत्तरं दे. कला हे सर्व बघून खूप रडत असते. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की समोर ज्या लेडी कॉन्स्टेबल दिसतात ना, त्यांना गुन्हेगाराकडून सत्य हे चांगलेच वधून घेता येतात. तेव्हा काजल रडतच सांगते की साहेब, मी तुम्हाला खरंच सांगते की त्या बॅगमध्ये अंगठ्या कोणी कशा टाकल्या, खरंच मी ही चोरी नाही केलेली, एकदा तरी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. कला मात्र रडतच रागाने अद्वैतकडे बघत असते. कला अद्वैत जवळ येते आणि अद्वैतला म्हणते की चांदेकर, मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती, तुला तर चांगले वाईट याबद्दल खूप जाणीव असते आणि आज माझी बहीण पोलीस स्टेशनमध्ये काही न करताने येथे पोलीस माझ्या बहिणीची चौकशी करतात आणि तुला काहीच फरक कसा पडत नाही. आणि तेवढ्यात सरोज, रोहिणी आणि श्रीकांत काका येतात. तर सरोज म्हणते की एक मिनिट, तू माझ्या मुलाला का बोलतेस? जे काही करायचे होते ते तुझ्या बहिणीने केले, मग त्याची शिक्षा तिला मिळणारच आहे. गुन्हा करताना त्याचे काय परिणाम होते याचा तिला विचार केला होतात का? मग आम्ही का तिचा विचार करायचा? तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम, तुम्ही तर मोठे आहात आणि सर्वात जास्त तुम्हाला चांगल्या आणि वाईटाची जाणीव आहे आणि अद्वैतवर सुद्धा तुमचे संस्कार आहेत, त्यामुळे माझा तुमच्यावर विश्वास आहे की काय खरं काय खोटं हे तुम्ही चांगलेच ओळखता. मग मॅडम तुम्हीच सांगा की तुम्हाला या बाबतीत असे एकदा सुद्धा नाही वाटले का की माझी बहीण ही निर्दोष असेल म्हणून? मी मान्य करते की आपल्या म्हणजे CCTV फुटेजमध्ये त्या अंगठ्या तिने उचलताना दिसल्या आणि त्या अंगठ्या तिच्याच बॅगमध्ये सापडल्या, पण मी तुम्हाला सांगते की तिला जर ही चोरी करायची असती तर तिने त्या अंगठ्या आपल्या बॅगमध्ये का ठेवल्या असत्या? मग मी सांगते तुम्हाला की काहीतरी नक्की गडबड आहे, माझी बहीण चोरी नाही करू शकत. जोपर्यंत माझी बहीण इथून निर्दोष बाहेर जात नाही तोपर्यंत माझे हे मत नाही बदलणार. मी तुम्हाला एकदा नाही 17 वेळेत तेच सांगेल. तेव्हा सरोज म्हणते की खूप काही बोलली तू आणि तू आम्हाला उलट प्रश्न नाही विचारू शकत. चूक तुझ्या बहिणीची आहे, चोरी तिने केली आणि ती तर गुंडागिरी करत कोल्हापूरमध्ये फिरत असते हे तर सर्वांना माहीतच आहे, म्हणून तिला पैसे हवे असतील म्हणून तिने ही चोरी केली आणि जोपर्यंत पकडली जात नाही तोपर्यंत चोरी करणे हा अत्यंत पैसा मिळवण्यासाठी सोपा मार्ग आहे. मग मला एक गोष्ट सांग की कोणत्या बेसिसवर तू तुझ्या बहिणीची बाजू घेते? तेव्हा कला रडत म्हणते की मॅडम, अहो तिला पैसे हवे असते तर तिने माझ्याकडे मागितले असते, पण तेवढ्यासाठी ती चोरी नाही करणार हो. तुमचा कुणाचा जरी विश्वास नसला तरी माझा माझ्या बहिणीवर पूर्ण विश्वास आहे. ती निर्दोष आहे हे मी सिद्ध करून दाखवणारच आणि ज्या दिवशी मी हे सिद्ध करेल त्या दिवशी मी तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तर देईल. अद्वैत आणि कला एकमेकांकडे बघत असतात. कला म्हणते की माझ्या बहिणीच्या बॅगेमध्ये अंगठ्या सापडल्या आणि CCTV फुटेजमध्ये ते पूर्णपणे दिसते, परंतु मी तुम्हाला हे विश्वासाने सांगते की माझी बहीण चोरी नाही करू शकत आणि हे तुम्हाला मी सिद्ध लवकरच करून दाखवेल. तेव्हा कला रागाने अद्वैतकडे बघत असते आणि तेवढ्यात लेडी कॉन्स्टेबल आहे ना ती काजलची गचंडी धरते आणि बऱ्या बोलाने चोरी कबूल कर असे तिला धमकावत म्हणते, नाहीतर गुन्हा करून कबूल करून घेण्याचे वेगळे सुद्धा मार्ग आमच्याकडे आहेत. तेव्हा काजल रडत म्हणते की आओ मॅडम, मी तुम्हाला खरंच सांगते की मी तुम्हाला चोर दिसतेत का? मी खरंच ही चोरी नाही केलेली. आणि हात जोडून म्हणते की प्लीज माझ्या घरी जाऊन द्या, मला येथे नाही थांबायचे. तेव्हा संगीता सुद्धा खूप रडत असते आणि दिनकर सुद्धा. तेव्हा ती लेडी कॉन्स्टेबल म्हणते की तू खरे सांग, ही चोरी केली म्हणून मग पुढे काय करायचे ते मी सांगते. तेव्हा काजल पुन्हा रडत तेच म्हणते की तुम्ही का ऐकत नाही, मी सांगते ना ही चोरी मी नाही केलेली. तेव्हा ती लेडी कॉन्स्टेबल ही काजल ओरडते आणि गप्प बस असे म्हणते. तेव्हा संगीता रडतच म्हणते की आओ मी तुम्हाला खरंच सांगते की माझी काजल असं नाही करू शकत, तुम्ही तिच्यावर थोडीशी सुद्धा दया दाखवा. आणि सर्वांसमोर ती हात जोडून म्हणते की कोणीतरी दया दाखवा आणि आबांसमोर सुद्धा हात जोडते की आबाजी तुम्हाला सुद्धा माहिती आहे की काजल ही मोकळ्या स्वभावाची आहे, पण ती ही चोरी नाही करणार. अंबाबाईची शपथ घेते आणि सर्वांना विनवण्या करून ती खूप रडू लागते. तेव्हा कला सुद्धा समोर येते आणि सर्वांसमोर हात जोडून म्हणते की प्लीज खरंच मी तुम्हाला सांगते की काजल ही चोरी नाही करू शकत. आणि रडतच आबांसमोर सुद्धा हात जोडून म्हणते की आबाजी मी सुद्धा तुम्हाला सांगते की ही काजल चोरी नाही करू शकत. आजोबा एकदा तरी तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवा, माझी गुंड्या माझी शपथ घेऊन कधीच खोटं नाही बोलणार, खरंच तिने ही चोरी नाही केलेली, विश्वास ठेवा माझ्यावर. म्हणून कला खूप रडत हात जोडते, परंतु कोणीही ऐकायला तयार नसतात. तेव्हा मात्र आबा इन्स्पेक्टर साहेबांना थांबण्यासाठी सांगतात, जे झाले ते झाले, त्यामुळे आता तुम्ही हे सर्व थांबवा. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आओ म्हणजे मालसुद्धा समोर आहे आणि पुरावे सुद्धा आहेत, आता फक्त इन्व्हेस्टिगेशन करायचे. आबाजी म्हणतात की ती गुन्हेगार नाही, आमच्या सुनेची ती धाकली बहीण आहे आणि माझ्या सुनेची पूर्ण खात्री आहे की तिने ही चोरी नाही केलेली आणि माझी सुद्धा पूर्णपणे खात्री आहे की ती ही चोरी नाही करू शकणार. तेव्हा रोहिणी लगेच म्हणते की डॅड पण. तर आबा रोहिणीला शांत राहायला सांगतात, मी बोलतो ना, मग मी बोलत असताना बाकी कुणाला बोलायची गरज नाही. तेव्हा आबा इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात की आता अंगठ्यासुद्धा सापडल्या, त्यामुळे आमची कोणतीही तक्रार नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब विचारतात की हा तुमचा फायनल निर्णय आहे का? तर आबा म्हणतात की हो एकदम, ती आमची व्याही मंडळी आहेत, त्यामुळे हे आमच्या घरातील प्रकरण आहे, त्यामुळे आम्हाला आमच्या घरातील व गोष्टी ह्या चव्हाट्यावर नाही आणायच्यात. त्यामुळे आबा ही तक्रार मागे घेण्यासाठी सांगतात आणि या पोरीला सोडून द्या, तिच्या आईवडिलांना सुद्धा, आणि तुमचा आम्ही खूप वेळ घेतला त्याबद्दल सुद्धा माफी असावी. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आबा साहेब, माफी मागायची काही गरज नाही, तुमच्याकडून तक्रार आली म्हणूनच आम्ही कारवाईला सुरुवात केली, तुम्हीच ही तक्रार मागे घेतात म्हणून आता आम्ही माघार घेतो. तर आबा म्हणतात की इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही आहात म्हणून न्याय आहे, पण हा आमच्या घरचा प्रश्न आहे, तेव्हा हा प्रश्न घरातच राहून द्या. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब कॉन्स्टेबलला म्हणतात की त्या मुलीला जाऊन द्या. रोहिणीला मात्र खूप राग येत असतो. तेव्हा काजल कलाजवळ येते आणि तायडे खरंच मी ही चोरी नाही करू शकत, मी केलेली सुद्धा नाही. तेव्हा कला काजलचे डोळे पुसते आणि मला माहिती आहे गुंड्या, तू ही चोरी नाही करू शकत, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तू नको रडू म्हणून कला ही काजलला आपल्या मिठीत घेते. दोघीसुद्धा खूप रडू लागतात. तेव्हा दिनकर, संगीता आणि काजल कला हे बाहेर जात असतात. तर लगेच आबा आणि अद्वैत तेवढ्यात गाडी घेऊन समोरून येतात. तर आबा अद्वैतला गाडी थांबण्यासाठी सांगतात आणि सुनबाई आणि तिच्या घरचे हे घरी निघालेत, त्यांना घरी सोडवायला हवेत. तेव्हा अद्वैत म्हणतो की पण आबा, तर आबा म्हणतात की अरे अद्वैत, व्याही मंडळी आहे ती, त्यामुळे थोडेफार जपावे लागते आणि माणुसकी सुद्धा आहे. तेव्हा अद्वैत लगेच गाडीची काच ही खाली करतो. तर कला ही आजोबांना म्हणते की आजोबा राहून द्या, आज पहिल्यांदा माझ्या आईवडिलांना पोलीस स्टेशनमध्ये यावे लागले, त्यांची काहीही चूक नसताना माझ्या बहिणीवर चोरीचे आरोप केले, मग आता मी त्या माणसाकडून कसे उपकार घेऊ? इतरांनी संशय घेतला तेव्हा मी काही न बोलले, पण माझी अपेक्षा होती की निदान एक माणूस तरी माझ्या बाजूने उभा राहावा, कारण त्याला चांगल्या वाईटाची जाण आहे, तो हिऱ्यांची पारख अगदी सहजपणे उत्तमरित्या करतो, तसेच तो माणसांशी सुद्धा जाण ठेवेल अशी माझी अपेक्षा होती. पण माझी अपेक्षा ही चुकीची ठरली, त्यालाच माझ्या आईवडिलांवर विश्वास नाही, त्याने माझ्या बहिणीचा इतका अपमान केला, मग मी त्याच्याकडून हे उपकार कसे घेऊ? पण मी आहे ना माझ्या आईबाबांची बहिणीची काळजी घेण्यासाठी, त्यांच्या बाबतीत तर कुठली गोष्ट ही चुकीची होत असेल तर मी गप्प बसणार नाही. तेव्हा कला म्हणते की आजोबा तुम्ही खरंच निघा, उन्हाची झळ करणं हे खूप खूप सोपे आहे, पण खोट्या आरोपांची झळ सहन करणे माणसाचा स्वाभिमान जाळून टाकण्यासारखं आहे आणि आमच्यासारख्या स्वाभिमान म्हणजे माणसांकडे स्वाभिमानच फक्त असतो. पण तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या आईवडिलांचा आणि बहिणीचा स्वाभिमान असा नाही जळून देणार, त्यांच्यामध्ये मी उभी आहे. तर अद्वैत लगेच गाडीची काच वर करतो आणि गाडी घेऊन तेथून निघून जातो. तेव्हा दिनकर, काजल, संगीता घरी येतात. तर दिनकरला श्रीकांत काका म्हणजे जे काही म्हणलेले असतात की फक्त काजल खरे नाही तर पूर्ण खरे कुटुंबाला अटक करा, हे सर्व बोलणे आठवतात. काजलला सुद्धा तेच बोलणे आणि संगीताला सुद्धा. तर काजल ते सर्व बोलणे आठवून खूप रडू लागते आणि संगीताच्या मिठीत येऊन रडत असते. तेव्हा संगीता तिला समजावते. काजल रडत म्हणते की आई, आपल्यामुळे तुम्हाला खरंच खूप सहन करावे लागले, पण मी तुम्हाला सांगते की खरंच आपण काही चुकीचे नाही केलेले. तुझी शपथ आई आणि बाबांची सुद्धा शपथ घेते की मी ही चोरी नाही केलेली. तेव्हा संगीता काजलचे डोळे पुसते आणि माझा पूर्ण विश्वास आहे की माझी काजू असे कधीच वागू शकत नाही, तीही चोरी नाही करू शकत. आमच्या दोघांचा सुद्धा काजल तुझ्यावर खूप विश्वास आहे. तेव्हा काजल रडतच म्हणते की आई, पण माझ्यामुळे कलाताईला, तुला, बाबांना खूप त्रास सहन करावा लागला. सगळ्यांसमोर आज माझ्यामुळे तुम्हाला मान खाली घालावी लागली. तेव्हा दिनकर म्हणतो की काजल रडू नकोस, कर नाही त्याला डर कशाला, तू अशी रडू नकोस बाळा, आम्हाला पूर्ण खात्री आहे की काही झाले तरी तू असे चुकीचे पाऊल नाही टाकणार. दिनकर आणि संगीता काजलला खूप समजवतात. त्यानंतर इकडे सर्वजण चांदेकरांच्या घरी बसलेलेच असतात. तर कला घरी येते आणि सर्वजण कलाकडे पाहत असतात. तर कला लगेच रडतच आपल्या रूममध्ये जायला निघते. तर रजनी उठते आणि कला कला असे समजावते, परंतु कला काही न ऐकता रूममध्ये जाते आणि रूमला लॉक करून ती आतमध्ये खूप रडत असते आणि तेथे घडलेला सर्व प्रकार तिला आठवत असतो. श्रीकांत काका, रोहिणी यांनी जे आरोप काजलवर केलेले असतात ते सर्व तिला आठवतात आणि सरोज मॅडमने सुद्धा काजलबरोबर जे काही झाले त्यामुळे कलाला खूप वाईट वाटते. तर कला म्हणते, काजल गुंड्या, हे तुझ्याबरोबर आज काय झाले? आज तुला सर्वांसमोर चोर म्हणून उभे करण्यात आले. लेकीच्या सासरी पुन्हा एकदा अपमान झाल्यानंतर आईबाबांची काय अवस्था झाली असेल? स्वतःचा स्वाभिमान जपण्यासाठी काय काय करतात काय नाही. तब्येतीला झेपत नाही तरी बाबा त्यांचा मिसळीचा स्टॉल सांभाळतात. बँकेचे कर्ज फेडण्यासाठी भर उन्हामध्ये ते मालाची गाडी ओढतात, कारण त्यांच्या मुलीला सासरी कोणी काही बोलायला नको म्हणून आईने त्यांचे घर गहाण ठेवले. मग अशा माणसांच्या मनामध्ये चोरीसारखा इतका मोठा गुन्ह्याचा सुद्धा कसा येईल, तरी सुद्धा आज त्यांच्यावर इतके घाणेरडे आरोप झाले. फक्त परिस्थितीने गरीब असले म्हणून त्यांना आज खाली मान घालून सर्व काही ऐकून घ्यावे लागले. आणि त्याच वेळेस कला खूप रडत असते. तर दरवाजा वाजतो, तर कला लगेच घाईने दरवाजा उघडते. तेव्हा अद्वैत समोर येतो. तेव्हा कला खूप रडत असते, तर अद्वैत तिच्याकडे पाहत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला विचार करत असते की मला काजलला जर निर्दोष सिद्ध करायचे असेल तर हे जिथे सुरू झाले तेथे मला जायलाच हवे, म्हणून अद्वैत ऑफिसला जायला निघतो. तर कला सुद्धा त्याच्याबरोबर ऑफिसला जायला निघते आणि गाडीत येऊन बसते. मात्र अद्वैतशी ती काही बोलत नसते. तर अद्वैत म्हणतो की तुला माझ्याशी काही बोलायचे नाही, स्वतःचे डोके वापरून सर्व काही करायचे असेल मग माझ्या गाडीमध्ये तू कशाला येतेस? ही गाडी माझी आहे आणि मी माझ्या ऑफिसला जातोय. कला मात्र काही उत्तर देत नसते आणि रागाने ती अद्वैतकडे न बघता दुसरीकडे पाहत असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.